दोन हजार अठरा साली माजी खासदार राजू शेट्टी सरांनी एक लिहिलेलं पत्र आहे की तो हत्ती अ, म्हणजे वन विभागाकडे जावा, त्याची आम्ही आजपर्यंत त्याचं खूप चांगलं संगोपन केलं, आता इथून पुढे तुम्ही करा. नेमकं काय तो पत्र होतं?
नाही, त्या काळामध्ये दोन हजार अठरा या काळामध्ये आमच्याकडं नागाप्पा नावाचा माहूत होता. तो वर्ष अनेक वर्ष म्हणजे पं वीस पंचवीस वर्षापासून जास्त काळ त्या हत्तीच्या सेवेमध्ये होता. त्याचं वय झालं होतं आणि त्या काळामध्ये त्याला हार्ट अटॅक आला होता आणि हार्ट अटॅक आल्यानंतर त्याला प्रदीर्घ अशा मेडिकल लिव्हवर त्याला आम्हाला सोडावं लागलं आणि डॉक्टरांनी त्याला सल्ला दिला की आता तुझी शक्ती आणि हृदयाचं का ताकद हे सगळं बघितलं तर तुला ते हत्ती अ, सांभाळणं हे तुझ्या कपॅसिटीच्या थोडं बाहेर अस दिसते आणि कुठं तर अ, तू तू आता थोडं विश्रांती घ्यायला पाहिजेस. त्यांच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार त्यांनी विश्रांती घ्यायचं ठरवल्यानंतर मग आमच्याकडं मधल्या दरम्यानच्या काळामध्ये अ, काही काळ आपल्याला माहूतच मिळत नव्हता आणि प्रशिक्षित माहूतशिवाय ते हत्ती अ, जवळ कोण जाऊ शकत नाही आणि ते अचानक आमच्यावर ओढवलेलं त्यावेळेस काळातलं संकट असल्यामुळं त्या काळामध्ये आम्ही सर्व विश्वस्त मंडळी अ, न- व- वन विभागात कोल्हापूरकडे संपर्क काढला.
बर. बरोबर.
आम्ही तिथल्या अधिकाऱ्यांशी बोलणं केलं आणि त्यावेळेला त्या वन अ, त्यावेळच्या वन अधिकाऱ्यांनी सुद्धा प्रत्यक्षात भेट घेतल्यानंतर त्यांनी हात वर केल्यानंतर मग आता काय करू शकतो आपण, तर शेट्टी साहेब त्यावेळेला खासदार होते, त्यांच्याकडे आमचे सगळं कमिटी विश्वस्त मंडळी आम्ही गेलो आणि अ, समा- साहेबांना विनंती केली की तुम्ही एक पत्र वन विभागाला अ, म्हणजे आमचं ऐकत नाही तर तुम्ही ते द्यावं आणि ते थोडा काही काळासाठी कुठं तर अशा हत्ती संगोपन केंद्रामध्ये अ, त्याला वन विभागाच्या ताब्यात अ, देऊन काही काळ आम्हाला माहूत मिळेपर्यंत एकतर हत्ती द्यावा किंवा मग अ, नसेल तर त्यांनी आम्हाला कुठलं माहूत मिळतात का त्याविषयी मार्गदर्शन करावं. पण त्यांनी त्यावेळी काळात केलं नाही म्हणून आम्ही शेट्टी साहेबांना ते पत्र द्यायला सांगितलं. पण ते पत्र दिलं किती तारखेला, आज जर ते पत्र फिरव फिरवून काही मंडळी कारण नसताना शेट्टी साहेबांना बदनाम करणं किंवा ते असं काही प्रयत्न करत असतील तर अशानं हत्ती गुजरा अ, गुजरातला नेलेली पा अ, नेण्यास मदत करणाऱ्यांची पापं कुठेही अ, लपणार नाहीत, लक्षात ठेवा. हे जनतेला लक्षात आलेलं आहे.
तर दुसरी गोष्ट.